नमस्ते फ्रेंड्स, आम्ही आज गेलतो सकाळी सकाळी शेतामध्ये, कारण की आम्ही दोन दिवसापूर्वी ऊसाला खत घातले होते. ते ऊस आज चाळणी बांधणीसाठी बांधणीसाठी नाही म्हणजे चाळणीसाठी बैलांची जोडी बोलवली होती. त्यासाठी
खालच्या खाली चला फुटी.
हे दादा त्यांचे बैलाची जोडी घेऊन शेतामध्ये आलते व हे दोन्ही बैलांच्या साह्याने ऊस चाळणी करणार आहे, कारण की ऊस चाळणीला खूप उशीर झाला आहे. पावसामुळे दोन दिवस चाळणी बांधणी चाळणी थांबली होती. तीन फणीच्या आवताने ऊस चाळायचा होता. त्यांनी अशा प्रकारे बैल आवताला झोपून घेतले व ऊस चाळायला सुरुवात केली. खूप मोठाले बैल होते, खूप छान बैल सुंदर दिसत होते.
बळीरामने डबल सरीत आणलं असतं तरी जमलं असतं ना.
बैलाच्या साह्याने छानपैकी ऊस चाळून घेतला. आता काही दिवसांनी ह्याला खते परत टाकून ऊस चाळून बांधायचा परत आहे. मिस्टर इकडे गवती ऊस शेजारच्यांनी लावलं होतं, ते आमच्या ऊसामध्ये गेल्यामुळे तेथेही गवती ऊस वाढला आहे, तो तोडून काढत आहे. नंतर ऊस चाळायचा झाल्यानंतर ह्यांना म्हणलं माझ्या हातात बैलाची जोडी द्या. खूप छान बैल होते, मन राहवलं नाही म्हणून फोटो काढण्यासाठी बैलाचे ऊस हातामध्ये घेतले व छानपैकी फोटो काढले.
सगळं व्यवस्थित आलं पाहिजे. व्यवसाय जरा पाहिजे तर पाठीमागून जाऊन काढायचं.
खूप छान सुंदर बैल होते.
सर्जा राजाची जोडी छान दिसत होती. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye bye.